दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमध्ये अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यांमध्ये शाळा कॉलेजचे तरुण आणि तरुणींचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत असून ही एक गंभीर बाब समोर येत आहे. व्यसनामुळे वेगळाच आनंद मिळतो, रिलॅक्स वाटते, ताणतणाव कमी होतो असेही गैरसमज युवकांमध्ये आहेत. एकंदरीत शहरातील तरुणाई बरोबर ग्रामीण भागातील तरुणाई अंमली पदार्थाच्या विळख्यात सापडत चालली असल्याचे भयानक चित्र सध्या उरणमधील शाळा कॉलेजेसच्या अडगळीच्या जागेत पाहण्यास मिळत आहे. उरण पंचायत समितीच्या नुकताच पार पडलेल्या आमसभेत सामाजिक कार्यकर्ते संजय ठाकूर यांनी उरण तालुक्यातील तरुणाई, विशेष करून शाळा कॉलेजचे विद्यार्थी हे अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडत असल्याचा गंभीर प्रश्न उपस्थित केला. तसेच तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उरणचे आमदार महेश बालदी यांनी गृह तसेच पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली. परंतु अशा गंभीर स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष केंद्रित करण्याकडे पोलीस यंत्रणा बरोबर शासकीय अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने शाळा कॉलेज परिसरात काही विद्यार्थी अडगळीच्या जागेत दम मारो दमच्या सुरात अंमली पदार्थ सेवन करतानाचे भयानक दृश्य समोर येत होते. पोलिसांची वेळोवेळी कारवाई होत असली तरी हे अंमली पदार्थ नशेखोरांना, विशेष करून तरुणाईला सहज उपलब्ध होत आहेत. शहरात अंमली पदार्थांमध्ये सर्वाधिक प्रमाण गांजा, चरस व मॅफेड्रोन, हिरोईन किंवा ब्राऊन शुगर विकले जात असल्याची माहिती सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.